गहू आपल्या शेती आपल्याकडे 5 एकर आहे. त्याच्यात 2 एकर घरच्यासाठी गहू पेरलेला आहे. आणि पहिला पेरला त्यावेळेस पाऊस झाला, त्यावेळेस बी पावसानं ते पीक म्हणजे खराब झाल्यासारखं झालं. तर मग त्याच्यावर फवारण्या करून हे करून कशी तरी तयार केलं त्याला 4 फवारण्या. आणि आता सध्या तांबाऱ्या पडायल्या आहे त्याच्यावर.
एकर शेती आहे. 10 एकरामध्ये मी 2 एकर गहू हा पेरला आणि गहू पेरल्यानंतर त्याला भरपूर पाणी दिले, खतं दिले, फवारण्या केल्या, पण गव्हाचं काही नियोजन काही जमलं नाही. धुई वातावरण खराब असल्यामुळे धुईनं आणि धुई धुक्यानं पूर्ण गहू त्याच्यावर तांब्यारा पडला. तांब्यारा पडून आता गहू उत्पन्नात भरपूर घट होण्याची शक्यता आहे. एकरी 3-4 पोते गहू होतील अशी अपेक्षा आहे. तरी बी काय निसर्गाच्या मनात का लहरीपणामुळं अजून बी वातावरण चालूच आहे. निसर्गानं खूप यावर्षी नुकसान केली. खूप कोपला निसर्ग, धुई धुके, वातावरण बरोबर नसल्यामुळं शेतकरी खूप अडचणीत आहे. गहू हा असा पीक आहे की शेतकऱ्याचं पूर्ण 12 महिन्याचं खाद्य ते गव्हावर आहे आणि गहूच शेतकऱ्याजवळ उरते, बाकी काही उरत नाही. तितकं खाण्यासाठी म्हणून एक साधन म्हणून गहू पेरतो आम्ही, पण गव्हापासून आम्हाला काहीही यावर्षी उत्पन्नाची शक्यता नाही. पूर्ण गहू गेलेला आहे. तरी बी दुष्काळ दृश्य.